सीराज भाई मन्यार यांना सातत्याने मिळतच असतात. अतिशय चांगल्या प्रकारची लोककला राज्य स्तरावर, देश पातळीवर पोहोचवण्याचं काम खरं तर आपल्या शेजारच्या निर्वी गावच्या या मन्यार परिवाराने केलेलं आहे. आणि गेली अनेक वर्ष बैलपोळा असेल, कुणाचं लग्न असेल, दसऱ्याचा कार्यक्रम असेल, सातत्यानं गावच्या प्रेमामुळे ही मंडळी या खऱ्या अर्थाने या तिथी मोठ्या असतात. विजयादशमीची तिथी तर खऱ्या अर्थानं देश पातळीवर सर्वात मोठी असते, तरी देखील कुठल्याही प्रकारच्या दोन जास्तीच्या रुपयाच्या आमिषाला ही मंडळी आजपर्यंत बळी पडली नाहीत. आणि खऱ्या अर्थानं आपल्या गावची जो एक ऋणानुबंध ठेवलाय, त्या निमित्तानं या गावच्या वतीनं आपल्या गावातील वरिष्ठ नेते, घोडगंगा सहकारी साखर कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन, विद्यमान संचालक दादा पाटील फराटे, कारखान्याचे माजी संचालक ज्येष्ठ नेते बाळासाहेब भाऊ फराटे इनामदार या ग्रामस्थांच्या वतीनं खऱ्या अर्थानं त्यांचा मानाचा फेटा देऊन यथोचित असा सन्मान करण्याचा ग्रामस्थांच्या वतीनं प्रयत्न होतोय.
मांडवगण फराटा येथे निर्वी येथील प्रसिद्ध ताशावादक ताफा.
त्याच पद्धतीनं आपल्या शिरूर तालुक्याचं नाव देश पातळीवर पोहोचवणारे सीराज भाई मनियार यांचा देखील ग्रामस्थांच्या वतीनं फेटा बांधून सन्मान होतोय. किती आणलेत? त्याच पद्धतीनं त्यांना साथ संगत करणारे सविन्य गावाहून या ताफ्याबरोबर सातत्यानं असणाऱ्या सगळ्या सगळ्या सर्वांचाच या ठिकाणी फेटा बांधून सन्मान होतोय. सर्वांनी त्याचा स्वीकार करायचा.